गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. एक लाडू फुटला, गणपती बाप्पा उठला.
हा जबऱ्या, झाली का म्हणलं सगळी तयारी झाली का म्हणलं गणपती बाप्पा विसर्जनची?
हो झाली म्हटलं शांताराम काका, सगळी तयारी आहे. ट्रॅक्टर तर आणूनच तयार आहे म्हटलं, सजून बी तयार झाला. आता फक्त गणपती बाप्पाची आरती करायची आपल्याला. बस गणपती बाप्पाले ठेवलं म्हटलं ट्रॅक्टर मध्ये का चाललं विसर्जन करायले.
ठीक आहे जबरू, घे आरतीचं ताट न कर म्हणलं आरतीला सुरुवात कर. घेणार बा भाऊ, करा ना लवकर म्हणलं आरती करा तुमची. घ्या म्हणलं, ठेवा म्हणलं गणपती बाप्पाला, चला विसर्जन करायले. आम्हाला तिकडे म्हणलं दुसऱ्या गणपती विसर्जन करायला जायचं वाजवाले. घ्या लवकर.
अरे थांबणार रे बा भाऊ, थांब ना, एवढी घाई कायले करू राहिलाय? आता शेवटची आरती करायची आहे आम्हाला फक्त आता गणपती बाप्पाची, मग विसर्जन करणंच आहे. थांबा ना आता थोडीशी.
घ्या ना भाऊ लवकर हा. तिकडे आम्हाला दुसरा गणपती विसर्जन करायला जायचं आहे, तिकडे आम्हाला सांगितलं वाजवाले. आता तुम्ही म्हणलं इथं जर दिवस लावा आणि विसर्जन करायसाठी तर तिकडे दुसऱ्या गणपती बाप्पाले विसर्जन करायला केव्हा जाऊ आम्ही? हा तिकडे वाजवायला सांगितलंय ना आम्हाला. घ्या ना लवकर. ते म्हटलं जबरे लवकर आरती कर म्हटलं. तिकडे तेले म्हणलं ढोरवायला तिकडे वाजवायला जायचं आहे म्हणजे दुसरा गणपती आहे म्हणजे त्याचं विसर्जन करा तिकडं. हा, तिकडे सांगितलं असं तेले घे म्हणलं लवकर आपली आरती करून घे आणि चाल म्हणलं विसर्जन करायला.
काय म्हणतो शांताराम काका, आता आपल्या गणपती बाप्पाची शेवटची आरती आहे, ते म्हणलं तू कर आता.
हो का शांताराम भाऊ, घे म्हणलं आरतीचं ताट, तूच कर म्हणलं आता शेवटची आरती. घे घे ताट घे. ठीक आहे, आता तुम्ही म्हणता तर मी करतो म्हणलं शेवटची आरती. हा घेऊ म्हणलं आता आरतीचं ताट.
हो घे म्हणलं शांताराम काका आरतीचं ताट घे, न कर बरं आरती.
ठीक आहे ठीक आहे. अन चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शंधुराची उटी शंधुराची, कंठी झळके माल मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती मा श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती मा श्री मंगलमूर्ती. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा. एक दंत दयावंत चार भुजाधारी, माथे पर सिंदूर सहे मूस की सवारी. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा. पान चढ़ी फूल चढ़ी और चढ़ी मेवा, लड्डू का भोग चढ़ी करी सेवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा. अंधे को आंख देत कोड़िन को काया, बाजन को पुत्र देत निर्धन को माया. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा. सूर श्याम शरण आए सफल कीजे सेवा, माता जकी पार्वती पिता महादेवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा.
गणपती बाप्पा. हा जबरू झाली रे आता आरती झाली म्हणलं गणपती बाप्पाची. हं, चल म्हणलं आता घे म्हणलं आपल्या गणपती बाप्पाले ठेवू म्हणलं ट्रॅक्टर मध्ये, चला म्हणलं विसर्जन करायला. हा घ्या लवकर करा म्हणलं लवकर.
ठीक आहे शांताराम काका. झुम्मर मी का म्हणतो तू ट्रॅक्टरवर हो म्हणलं वरत न मारती ना मी गणपती बाप्पाले ट्रॅक्टरवर ठेवतो. ठीक आहे ना जबरो, ठीक आहे ठीक आहे. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी एक लाडू फुटला. अरे घ्या ना रे बा ढोलवाले, थांबले काऊन आहे तुम्ही? घ्या ना, वाजवा ना लवकर, वाजवा वाजवा.
पकली का माय मी ढोलवाले? हा माय आता गावातच चालू झालाय फक्त गणपती विसर्जन, अजून तर टाइम आहे. घ्या घ्या लवकर वाजवा.
घे रे बा ढोलवाल्या, थांबू नको. आता मला स्टार्टिंग चालू झाली आहे ना गणपती बाप्पाच्या विसर्जनची. घ्या घ्या लवकर वाजवा. पाच हजार रुपये दिले ना तुम्हाला कॅश मध्ये नगद. घ्या वाजवा लवकर.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. एक लाडू फुटला, गणपती बाप्पा उठला.
हा चालू दे रे झबऱ्या, समोर चालू दे आता, चालू दे चालू दे समोर चालू दे.
चाल रे झुमर, चालू दे म्हणलं ट्रॅक्टर समोर. चला ढोलवाले भाऊ, चला समोर चला समोर.
अरे बाबा हो किती वेळ म्हटलं इच्छा इथंच म्हणलं गावातल्या गावातच घुमू राहिले का आम्हाला तुम्ही?
अरे ढोलवाले भाऊ, आता गणपती विसर्जन चालू आहे तर गावात तर घुमावंच लागन ना, रॅली काढाच लागन ना. हा लोक म्हणलं पूजापाती करणार नाही का गणपती बाप्पाची, तर गावात तर घुमावंच लागन.
अरे भाऊ दिवसभर का आम्हाला का गावातच घुमत राहत, नदीवर कवा चालता मला विसर्जन करायसाठी, इथंच घुमवता दिवसभर. अरे ढोलवाले भाऊ आता कसं आहे गणपती बाप्पाचा शेवटचा दिवस आहे, आता म्हणलं विसर्जनसाठी चाललाय गणपती बाप्पा. हा तर म्हणलं आता ते बाया म्हणलं पूजापाती करणच ना, त्याच्यासाठी म्हणलं टाइम तर लागणच.
हो पण काकाजी आम्हाला तिकडे वाजवायला जायचं आहे दुसऱ्या गणपतीकडे. हा इथंच म्हणलं टाइमपास होऊन जाईल, तर त्यानं कॉन्ट्रॅक्ट दिला आहे बाबा आम्हाला. मग ते म्हणलं का म्हणून आम्हाला.
अहो पण ढोलवाले भाऊ चार घंट्याची बोली झाली होती ना. हा आता म्हणलं दोन घंटे झाले नाही अजून, अजून दोन घंटे बाकी आहे ना. चला ना तुम्ही चार घंटे करू तर द्या पुरे क्लिअर.
ठीक आहे बा भाऊ, तुम्हाला कुठं घुमायचं आहे आम्हाला घुमा म्हणलं, वाजवतो आम्ही.
वाजवा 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 लवकर. गणपती बाप्पा
मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर या.
एक लाडू फुटला
गणपती बाप्पा उठला.
अरे ढोलवाले भाऊ काय तुम्ही अजून थांबले बाबा? वाजवा ना वाजवा ना लवकर, वाजवा वाजवा.
हो ठीक आहे वाजवतो.
चालू दे रे झुम्मर, समोर चालू दे चालू दे. गणपती बाप्पा
मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर या.
एक लाडू फुटला
गणपती बाप्पा उठला.
वाजवा वाजवा ढोलवाले वाजवा.
अबे लेका जगण्या भुसण्या नाचा ना बे, नाचा ना.
शांताराम काका नाचा ना म्हणलं तुम्ही, मग तुम्हाला काय होते नाचाले? नाचा म्हणलं तुम्ही बी.
अबे आम्ही म्हातारे माणसं आहे बे, आम्हाला कुठं जमते बे नाचणं. तुम्ही म्हणलं जेवण पोट्टे नाचा ना, नाचणं बे का झबऱ्या झुमऱ्या नाचायला लावा बे एखाद्याले, नाचायला लावा ना इथं.
नाच ना बे चत्या संख्या, नाचा ना बे पोट्ट्यो, नाचा ना. एवढे चांगले ढोल वाजू राहिले आहे, नाचत नाही का बे? गणपती बाप्पाचं विसर्जन चालू आहे ना, नाचा ना लवकर, नाचा नाचा.
का शिवलाल बबन माऊली नाचा ना. मा बी नाही तेव्हा तर म्हणलं त्या तमाशामध्ये नाचत राहता बी तुम्ही. तमाशा पाहिले जाता तर मस्त नाचता तिथं दारू पिऊन. इथं नाचा नाचा गणपती बाप्पाचं विसर्जन चालू आहे ना, इथं नाचून नाही राहिले, इथं एकाचं निवड नाही पडत. नाचा ना. शांताराम भाऊ नाचले असतो आताच, पण कसं आहे म्हणलं आता पोटामध्ये काही नाही आहे ना, एखादी नाईन्टी राहिली असती का नाही ना नाचत होतो, पण नाईन्टी नाही भेटली म्हणलं का करता आता कसं नाचन. अबे लेका मूर्खाच्या माय बापा लेका शिवलाल, इथं गणपती बाप्पाचं विसर्जन चालू आहे ना, तुला नाईन्टी दिसू राहिले का बे? हा टाइम नाही पाहत, काम नाही पाहत, वेळ नाही पाहत, नाईन्टी दिसते का तुला जेव्हा तेव्हा.
अरे बाबा ढोलवाले थांबले कोण? घ्या ना लवकर, वाजवा ना. का थकले का एवढ्या लवकर? घ्या घ्या वाजवा वाजवा, बातच थांबून जाता बा तुम्ही.
अरे बाबा हो पाच मिनिटं थांबू देत जा. मग आम्ही तुम्ही बंद गाव घुमू राहिले गल्या गल्या, इथं टाइमपास करू राहिले बाबा, एक घंटा होऊन गेला. तिकडे मला आम्हाला दुसरा गणपती विसर्जन करायला जायचं आहे ना, तिकडे वाजवायचं आहे. घ्या ना लवकर, चला विसर्जन करायला लवकर.
अरे ढोलवाले भाऊ तुमच्यासोबत पहिलेच बोली झाली आहे का तीन चार घंटे बाबा आम्हाला विसर्जनसाठी लागते. तुम्ही काय म्हणे हो म्हणे ठीक आहे. आता काय इथं म्हणलं रंगदारी करू राहिले तुम्ही, वाजवा ना आता.
अरे बा ढोलवाल्या वाजव ना, माझ्या गणपती बाप्पाचं विसर्जन चालू आहे आमच्या, आणि तुम्ही मस्त थांबून आहे, वाजवा वाजवा.
शांताराम काका चालू देऊ का म्हणलं समोर ट्रॅक्टर?
नाही देत तर का आता आता इथं किती थांबतो वाजवत. चाल दे चाल दे, चाल रे झुम्मर घे म्हणलं ट्रॅक्टर समोर घे.
ठीक आहे शांताराम काका, चालू दे रे झुंबर, ट्रॅक्टर समोर चालू दे. चला हो ढोलवाले हो, चला समोर चला, वाजवा वाजवत राहा आपण, वाजवत राहा, वाजवा वाजवा.
अरे भाऊ कुठं विसर्जन करायचं आम्हाला गणपती बाप्पाचा, अजून किती दूर आहे?
हा ढोलवाले भाऊ आता इथं मला पाच मिनिट वाजून घेऊ बस. आता मला इथं समोर एक मोठी नद आहे, तिथं मला गणपती बाबाचं विसर्जन करायचं आम्हाला. वाजवा मला थोडंसं पाच मिनिट वाजवा.
अरे काय पाच मिनिट करता करता बाबा इथं चार घंटे होऊ राहिले आहे. इथं चार घंट्याची बोली झाली होती ना, मग चार घंटे झाली ना आता क्लिअर, आता जाऊ द्या ना आम्हाला.
अरे दादा भाऊ थोडीशी वाजवा ना हो, अर्ध्या घंट्यानं काय बिघडून राहिलाय तुमचं? आता आलीच ना म्हणलं नद, तिथं विसर्जनच करायचं आहे आम्हाला. थोडंसं मला अर्धा घंटा जास्त वाजून द्या.
वाजव ना का वाजव ना, काल एवढा नखरे खाऊ राहिला का, वाजव ना लवकर. पण भाऊ तुमचे चार घंटे खतम झाले ना, तिकडे म्हणलं आम्हाला दुसरा गणपती विसर्जन करायला जायचं आहे, तिकडे लोक वाट पाहू राहिले सर आमची. अबेले काय जबऱ्या तेले काय तू तंकई करू नको ढोलवालायले, चाल म्हणलं लवकर, झालं म्हणलं आता आपला टाइमच झाला गणपती विसर्जनचा, चाल चाल जाऊ दे.
मी काय म्हणतो भाऊ पाच मिनिटं वाजून घ्या इथं, बस झालं म्हणलं तुमचं कामच झालं. तिकडे चला म्हणलं थोडंसं, तिथं म्हणलं पाच मिनिटं वाजून घे जा, बस तिथं म्हणलं विसर्जन करून टाकतो मग, मग तुम्ही निघून जा म्हणलं तिकडं तुमच्या कामासाठी.
तुम्ही एक काम करा, थोडंसं वाजवा म्हणलं पाच मिनिट, बस तिथं नदच आहे म्हणलं समोर, आता तिथं विसर्जनच करायचं आम्हाला. हा वाजून घ्या म्हणलं पाच मिनिट. ठीक आहे बा भाऊ, पाच मिनिट करता करता म्हणलं इथं चार घंटे वर होऊन गेले, तरी म्हणलं भाऊ तुम्ही आम्हाला सोडूच नाही राहिले.
वाजवा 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 लवकर.
हा झालं भाऊ आता, आता खूप झालं म्हणलं तुमचं पाच मिनिट, इथं दहा मिनिट उरले आहे, माझ्या बी बरेच म्हणतो मारणार लोक आहे बा तुम्ही, चला ना आता नदीकडे विसर्जन करायला. चाल बेले काय जबरे आता, आता काही म्हणलं त्याची काही परीक्षा घेऊ नको तू ढोलवाल्याची, चाल चाल लवकर चाल, आपला गणपती विसर्जन करून घेऊ आणि त्याला मोकळं करून दे ढोलवाले.
ठीक आहे शांताराम काका, चाल रे झुमार, घे म्हणलं ट्रॅक्टर समोर घे, चाल दे नदीवर डायरेक्ट, आता नदीवर चाल दे.
हे काय म्हणतो जबरू, आता गणपती बाप्पाले खाली उतरून घेऊ, हा आरती करून घेऊ, पूजापाती काय ते करून टाकू म्हणलं गणपती बाप्पाची, विसर्जन करून टाकू.
ठीक आहे ना शांताराम काका, आता गणपती बापाला उतरावं लागेल खाली. हा पूजा पाती सगळं काय ते करून टाकू आपण, ते नारळ फाळे फोडून देऊ, आरती करून टाकू, विसर्जन करून टाकू. काही नाही आता थांबून काही फायदा नाही.
ठीक आहे म्हणलं जबरू, उतरू म्हणलं आपल्या गणपती बाप्पाले ट्रॅक्टरच्या खाली उतरू. अरे भाऊ झालं का म्हणलं आता जाऊ का आम्ही? आली ना भाऊ तुमची नथ आली ना आता, गणपती बाप्पाला विसर्जन करून टाका तुम्ही आता आरती वारती करून, आम्ही चालली जातो आता, निघून जाऊ का आता.
अरे ढोलवाले भाऊ कशी गोष्ट करता हो तुम्ही आता? आता म्हणलं गणपती बाप्पाची आरती होणार आहे, इथं म्हणलं वाजवायला लागेल ना पाच मिनिट, थांबून जा ना पाच मिनिट आता.
अरे हे काय लावलं आहे भाऊ तुम्ही ना, पाच मिनिट करता करता इथं चार घंटेचे साडेचार घंटे होऊन गेले, अजून म्हणलं तुम्हाला अर्धा घंटा थांबवायचा आहे का आम्हाला?
अरे ढोलवाले भाऊ तशी गोष्ट नाही, तुम्ही जाऊ शकता, पण आता बा शेवटची आरती म्हणू तर द्या बा गणपती बाप्पाची. आता विसर्जनच करायचं आहे आम्हाला, पूजा करतो आरती करून घेतो, थोडंसं पाच मिनिट वाजून द्या, मग निघून जा तुम्ही.
हो म्हणलं ढोलवाले भाऊ, एवढी म्हणलं आमची इच्छा पूर्ण करा तुम्ही, हा बिचारा गणपती बाप्पाची आरती म्हणू द्या आम्हाला, फक्त पाच मिनिट वाजवा मग निघून जा बा तुम्ही, मग सुट्टी आहे तुम्हाला.
ठीक आहे बा, ठीक आहे. घ्या म्हणलं आता आपल्या गणपती बाप्पाला उतरा खाली. तुमची पूजापाती काय तर करून घ्या, आरती वारती करा. तुम्हाला वाजून देतो तुम्हाला पाच मिनिट, मग आम्हाला जाऊन द्या बुवा लवकर.
ठीक आहे ढोलवाले भाऊ, उतरवतो म्हणलं आमच्या गणपती बाप्पाले. अं, झुम्मर मी काय म्हणतो, आता आपण गणपती बाप्पाले उतरून घेऊ ट्रॅक्टरच्या खाली. न तिथं म्हणलं तो ट्रॅक्टर आहे का नाही तावला, तो म्हणलं तो मागं नेऊन गेले तिकडं अलग सलग लावून दे.
अं, ठीक आहे ना जबरू, अं, गणपती बाप्पाला उतरून घे खाली, मी ट्रॅक्टर म्हणलं मागं रिवर्स घेऊन लावून देतो मला अलग सलग. हा उतरा म्हणलं गणपती बाप्पाला उतरा.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी एक लाडू फुटला.
गणपती बाप्पा उठला, गणपती बाप्पा उठला, गणपती बाप्पा उठला, गणपती बाप्पा उठला.
ठीक आहे म्हणतो जबरू, आता करून टाक म्हणलं गणपती बाप्पाची पूजापाती आरती करून टाकू, न करून टाकू म्हणलं विसर्जन.
ठीक आहे शांताराम काका, करतो म्हणलं पूजा. सगळेच म्हणलं गणपती बाप्पाची पूजापाती करून घ्या. हा सगळेच करून घ्या रे बाबा, आता शेवटची म्हणलं पूजापाती करून घ्या गणपती बाप्पाची.
अरे बा सगळेच करा म्हणलं, हा पूजापाती करून घ्या, पाय लागून घ्या गणपती बाप्पाचे सगळेच जण.
ब्रो आता फक्त भूषणे, मी, चेत्या आणि संख्या आम्ही फक्त गणपती बाप्पाचे चौघ जण फक्त नारे लावतो, तुम्ही एकी नका बोलजा.
ठीक आहे जगन, आम्ही कोणीच नाही बोलत, तुम्हीच म्हणलं नारे लावा.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. एक लाडू फुटला, गणपती बाप्पा उठला.
गणपती बाप्पा उठला. हा वाजवा म्हणलं ढोलवाले भाऊ, वाजवा वाजवा पाच मिनिट वाजवा, जा म्हणलं मग तुम्ही घरी, वाजवा पाच मिनिट.
अरे झालं का रे बा भाऊ? हा झाले का म्हणलं तुमचे पाच मिनिट? आता जाऊ का बा आम्ही?
आता ढोलवाले भाऊ एक गणपतीचं गाणं वाजून घ्या मला शेवटचं, मग जा म्हणलं तुम्ही, मग सुट्टी आहे तुम्हाला.
अरे बा भाऊ काय तुम्ही बाबा लावला आहे इथं, मला पाच घंटे होऊन गेले, चार घंट्याची बोली होती आपली वाजवाची, पाच घंटे झाले ना, जाऊ द्या ना बाबा, सोडा ना आम्हाला. जाऊ दे म्हणलं का जबऱ्या, तेले जाऊ दे म्हणलं, पाच घंटे झाले का तेले म्हणलं दुसरा गणपती विसर्जन करायला जा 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 म्हणलं भाऊ तुम्ही जा जा जा
जा भाऊ तुम्ही आता, आता नाही वाजवत म्हणता तुम्ही तर जा भाऊ जा, सुट्टी आहे म्हणलं तुम्हाला, जा तुम्ही आता.
अरे जबरो कर बरं पूजापाती आरती करून घेऊ आणि चाल बरं गणपती बाप्पाला विसर्जन करून टाकू म्हणलं. घ्या लवकर पूजापाती करा.
ठीक आहे शांताराम काका, करतो म्हणलं पूजापती.
यार बा मित्रांनो, आता आमच्या गणपती बाप्पाचे दिवस म्हणलं खतम झाले आहे. आता शेवटची म्हणलं गणपती बाप्पाची पूजापाती आरती करून घेतो, करून टाकतो बा आता आमच्या गणपती बाप्पाला विसर्जन. हा बरोबर आहे ना? या ना म्हणलं तुम्ही आता विसर्जन करायले, या या मित्रांनो, आमची पूजापाती होतपर्यंत आरती होतपर्यंत तुम्ही या म्हणलं गणपती बाप्पाचे विसर्जन करायला या या ना, या लवकर. आणि सांगा बाबा आता तुम्हाला व्हिडिओ कसा का वाटला आजचा, जर चांगला वाटला असेल तर आपल्या चॅनलला मला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा अजून, ठीक आहे? म्हणजे असंच आपल्या चॅनलवर मजेदार व्हिडिओ येत राहते. चला मग आता चालतो म्हणलं, भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये. आता करून टाकतो म्हणलं गणपती बाप्पाचे विसर्जन करतो, न भेटतो म्हणलं तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत म्हणलं नमस्कार.